पालघरमध्ये पुन्हा मनसेला खिंडार. पालघर जिल्ह्यातील केळवे ग्रामपंचायतीचे उपसरपंच व सहा ग्रामपंचायत सदस्यांचा जिल्हाप्रमुख कुंदन संखे, आमदार राजेंद्र गावित तसेच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवसेनेत झाला प्रवेश.
मनसे महिला तालुका अध्यक्ष होत्या, उपाध्यक्षा. त्याच्यानंतर रुचिता रामचंद्र वाघात, ग्रामपंचायत सदस्य केळवे.
पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू असून शेकडोच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत आहेत.
त्याच्यानंतर अमृता मनीष पटकर ह्या सुद्धा ग्रामपंचायत सदस्य केळवेचे आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. चंदन अरुण ठाकूर हे सुद्धा ग्रामपंचायत सदस्य केळवेचे आहेत, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. चंदन अरुण ठाकूर या. सूरज सुरेश उंबरसाडा, ग्रामपंचायत सदस्य केळवे.
शिवसेना
चंदन ये.
शिवसेना जय भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो,
शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
सूरज उंबरसाडा. जयेश वांगड, अध्यक्ष आदिवासी विकास प्रतिष्ठान केळव्याचे आहेत ते, माजी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होते. नंतर शैलेश माळी, उपाध्यक्ष आदिवासी विकास प्रतिष्ठान केळवे, शैलेश माळी. महेंद्र मोहनकर, आदिवासी एकता प्रतिष्ठान केळवेचे सदस्य आहेत. एकता आदिवासी एकता विकास प्रतिष्ठान. प्रतीक प्रकाश भगत, आदिवासी विकास प्रतिष्ठान केळवे सदस्य आहे. भगत आहे भगत. ललिता उमतोल, सौ ललिता उमतोल, आदिवासी विकास प्रतिष्ठान केळवे खजिनदार आहेत. साईनाथ राऊळ, शाखा प्रमुख, केळव्याचे शाखा प्रमुख आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. स्वजीत उमेश चौधरी उपशाखा प्रमुख आहेत. पहिले मनसेमध्ये होते, आता आपल्या या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
नंतर डॉक्टर राजेश राय, डॉक्टर राजेश राय, अनिश राऊत, दीप सावे, मनीष पटकर, मनोज बसवत, अर्जुन बोस, अमोल बोस, अमित बुरकड बुरकुड, मयूर धापाशी धापशी, अनिल पडवळे, रोहित वणगा, निखिल भोईर, देवेंद्र सावे, जगदीश केवसकर, तेजस पाचलकर, अनिता केवसकर, सुमित उंबरसाडा. हा कोणाचं नाव राहिलेलं असेल पण तो आलेले आहेत तर त्यांनी सुद्धा इकडे येऊन पक्षप्रवेश घ्यायचा आहे. चुकून कोणाचं नाव राहिलेलं असेल आणि पक्षप्रवेश घेणार असाल तर कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.